शिरपूर आर. सी. पटेल शैक्षणिक संकुलाच्या 18 शाखांचा 12वीचा निकाल 100% लागला असून दरवर्षीप्रमाणे संस्थेने व संस्थेतील सर्व शाखांमधील विद्यार्थ्यांनी यशाची परंपरा कायम राखली आहे. आर. सी. पटेल शिरपूरच्या वाणिज्य शाखेची डिंपल दिनेश चौधरी या विद्यार्थिनीने 93.17% गुण मिळवून शिरपूर तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. संस्थेतील विज्ञान, कला व वाणिज्य शाखेतील एकूण 1856 विद्यार्थ्यांपैकी 1852 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून संस्थेचा निकाल 99.78% लागला आहे. यात विद्यार्थ्यांनी 90%पेक्षा जास्त गुण व 116 विद्यार्थ्यांनी 85%पेक्षा जास्त गुण प्राप्त केले आहेत. विज्ञान शाखेतून संस्थेतील सर्व 1443 विद्यार्थी उत्तीर्ण, कला शाखेतील 355पैकी 351 विद्यार्थी व वाणिज्य शाखेतील सर्व 58 विद्यार्थी भरघोस गुणांनी यशस्वीरित्या उत्तीर्ण झाले आहेत. सर्व यशस्वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, कार्याध्यक्ष भूपेशभाई पटेल, उद्योगपती चिंतनभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, खजिनदार बबनलाल अग्रवाल, संचालक अतुल भंडारी, CEO doctor Umesh Sharma, academic in-charge PV. Patil यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी सर्व प्राचार्य, शिक्षक, पालक उपस्थित होते. उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी परीक्षेची कशा प्रकारे तयारी केली, कशा प्रकारे अभ्यास केला, या संदर्भात satpuda parisar news चॅनलचे मुख्य संपादक अनिल वाघ यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला असता काय म्हणाले विद्यार्थी ते बघूया.
दादा, satpuda parisar news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सन 2025मध्ये 12वी बोर्डाच्या एक्झाममध्ये आपण सायन्स शाखेत शिरपूर तालुक्यामध्ये प्रथम आलात. धन्यवाद आपलं. दादा, आपण किती पर्सेंट मिळाले आपल्याला आणि कुठल्या शाळेमध्ये आपण शिकत होतात?
माझं नाव कुणाल शिवाजी पाटील. शाळेचं नाव R. C. Patel junior college, Shirpur. मला विज्ञान शाखेत 12वीमध्ये 91.67 इतके टक्के मिळालेले आहेत आणि माझे जे टक्के मिळाले आहेत 91.67, याच्यामागे शिक्षक असतील, आईवडील असतील, नातेवाईक असतील, त्यांचं पण खूप मोठं मार्गदर्शन आहे. कारण शिक्षकांनी जेव्हा आमचे पेपर व्हायचे ते पेपर चेक करून शिक्षक फोनवरती सांगायचे की हे चुकलेलं आहे, अशा प्रकारे दुरुस्त करून घ्यायचं, टायमाचं मॅनेजमेंट कसं करायचं, कशा प्रकारे पेपर लिहायचा, असं सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन शिक्षकांनी केलं आहे. जसे की आपले बायोलॉजीचे सर असतील, आमचे बोरसे सर असतील, फिजिक्स विषयाचे महाजन सर असतील, आणखी ITचे महाजन सर आणि इंग्रजीचे राजपूत सर, असे सगळ्या सरांनी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि पेपर कसा लिहायचा, कशा प्रकारे लिहायचा, प्रश्न कसे सोडवायचे, सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. म्हणून इतके टक्के मिळाले मला.
एकंदरीत आपण बघत आहोत की विद्यार्थी यांना 100% टीचर लोकांचं मार्गदर्शन कसं आहे हे दादांनी आपल्याला सांगितलेलं आहे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांचं जर कुठे काही चुकत असेल तर त्यांना दूरध्वनीद्वारे, मोबाईलद्वारे त्यांची चूक लक्षात आणून दिलेली आहे आणि चूक लक्षात आणून दिल्यामुळे विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन झाल्याने विद्यार्थी हे चांगल्यापैकी मार्क मिळू शकतात. हे एकमेव शिरपूर तालुक्यातील आर. सी. पटेल संस्थांचे शिक्षकांचं श्रेय असलं आहे आणि त्यामागे विद्यार्थ्यांनीही चांगल्या प्रकारे अभ्यास केला म्हणून एवढे गुण विद्यार्थ्यांना मिळून शिरपूर तालुक्यात, काय नाव आपलं?
कुणाल शिवाजी.
शिरपूर तालुक्यात कुणाल यांना सायन्स विभागात एक नंबर मिळालेला आहे. दादा, आपलं पुढे काय वाटचाल आहे आपल्या शिक्षणामध्ये, काय घेणार आपण आणि कुठल्या पदासाठी आपण का इच्छुक आहात?
तर प्रॉपर विचार केलेला नाही आहे, पण इंजिनिअरिंग घ्यायची हा असा विचार आहे. ते कुठल्या प्रकारे घ्यायची तो थोडासा विचार करावा लागेल आता.
धन्यवाद दादा. satpuda parisar news channel शिरपूरमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण सन 2025 मध्ये 12वी कला शाखेत शिरपूर तालुक्यात प्रथम क्रमांक मिळाला, तर दीदी आपल्याला किती पर्सेंट मिळाले आणि आपला अभ्यासाचा स्रोत कसा होता? शिक्षक तर्फे आपल्याला आणि आपल्या पालकांतर्फे आपल्याला काय शिक्षणासाठी असं मार्गदर्शन झालं?
मला 88.83% पडले होते आणि मला माझ्या आईवडिलांनी पण खूप मार्गदर्शन केलं आणि नंतर माझे शिक्षक M V. Patil sir, B. N. Patil sir आणि D. N. Mali sir त्यांनी आम्हाला खूप गायडन्स केलं आहे. नंतर त्यांनी आम्हाला जादा तासेस घ्यायला सांगितले, आम्ही ते केलं. नंतर आम्हाला सरांनी दर महिन्याला प्रॅक्टिस पेपर सॉल्व करायला सांगितले, आम्ही ते पण केलं. आणि माझ्या आईवडिलांनी मला खूप मार्गदर्शन केलं.
दीदी, यापुढे आपल्याला कुठल्या क्षेत्रामध्ये ऍडमिशन घेऊन काय व्हायची इच्छा आहे?
मला आता टेक्स्टाईल घ्यायचं आहे, मग त्यासाठी.
धन्यवाद.